Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, D M E R ची एक्झाम जवळ आलेली सर्वांना माहिती आहे. अठरा सप्टेंबर पासून तुमची एक्झाम जी आहे ती सुरू होणार आहे. मग आता या D M E R च्या एक्झाम मध्ये GROUP LEVEL TIMER असणार आहे का, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत ऑलरेडी आणि त्याच्यामध्ये A N M, G N M असेल, स्टाफ नर्स, तसेच lab technician, lab assistant, pharmacist यांच्यासाठी नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तर या सगळ्या बॅचेसची फी आधी पाच हजार रुपये होती, सध्या डिस्काउंट सुरू आहे, त्याच्यामुळे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड मध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती परचेस करू शकता आणि त्याच्यामध्ये जो तुमचा काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर होणार आहे. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुमचे जे काही क्वेश्चन पेपर आहेत डिटेल त्याचे अनालिसिस पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि लक्षात घ्या, या जे बॅचेस आहेत त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे, म्हणजे एकदा तुम्ही बॅच परचेस केली तर तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी जी आहे ती मिळणार आहे. तर आता आपण बघणार आहोत की D M E R ची जी एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला GROUP LEVEL TIMING असणार आहे का आणि परीक्षेचं जे स्वरूप आहे ते कशा पद्धतीने असणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. तर बघा, तर आता बऱ्याच स्टुडंट्सना वाटतंय तर GROUP LEVEL TIMER म्हणजे एक्झॅक्टली काय, तर असे जे काही एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये पण ज्या डिफरंट पोस्ट आहेत ज्याच्यामध्ये व्यावसायिक चाचणी असते किंवा टेक्निकल सब्जेक्ट असणार आहेत, मग त्या केसमध्ये लक्षात घ्या जो GROUP LEVEL TIMER असणार आहे तर तुमचे नॉन टेक्निकल जे सब्जेक्ट आहेत ते साठ मार्क साठ क्वेश्चन्स असणार आहेत आणि टेक्निकलचे फोर्टी क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे, आपण टेक्निकल सब्जेक्टसाठी बघत आहोत, जसं फार्मासिस्ट असेल, लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन. मग त्या केसमध्ये काय असणार आहे बघा, तर ग्रुप ए, बी, सी आणि डी असे चार ग्रुप्स असणार आहेत. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, जे फर्स्ट ग्रुप ए मध्ये चार क्वेश्चन तुम्हाला माहिती आहे की मराठी असेल, इंग्लिश आहे, जी के जी एस आणि जी के आहे आणि रिझनिंग मॅथ्स आहे, असे चार सेक्शन आहेत. ठीक आहे, नॉन टेक्निकल मध्ये. तर मग त्यामध्ये काय होणार आहे तर मराठीमध्ये चार क्वेश्चन्स, इंग्लिशचे तीन क्वेश्चन, जनरल नॉलेजचे चार क्वेश्चन, लॉजिकल ॲबिलिटी म्हणजेच तुमचं जे रिझनिंग आहे त्याचे चार क्वेश्चन, असे मिळून टोटल पंधरा क्वेश्चन असणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा मिनिट एवढा वेळ मिळणार आहे. ठीक आहे, हा झाला तुमचा ग्रुप ए. एकदा त्या ग्रुपचा टाइम संपला की त्याच्यानंतर मात्र तुम्हाला पुन्हा तिथे रिपीटली जाता येत नाही किंवा स्किप केलेला क्वेश्चन पुन्हा सॉल्व्ह करता येणार नाही. एकदा त्या ग्रुपचा टाइम संपला, ते क्वेश्चनसाठी अलॉट केलेला टाइम संपला की तुम्हाला पुढचा जो ग्रुप आहे त्याच्यातले क्वेश्चन्स जे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, बघा ग्रुप बी मध्ये पण सेमच असणार आहेत. मराठी भाषेचे चार क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे चार असणार आहेत, जी के चे चार असणार आणि लॉजिकल ॲबिलिटीचे तीन क्वेश्चन असणार आहेत. असे पंधरा क्वेश्चन आहेत, पुन्हा पंधरा मिनिटाचा वेळ तुम्हाला मिळणार आहे.
पण एकदा तुम्ही तो टायमर कंप्लीट केला की पुन्हा तुम्हाला आधीच्या सेक्शनचे क्वेश्चन सॉल्व्ह करता येणार नाहीत. असाच ग्रुप सी आणि ग्रुप डी असणार आहे. याच्यामध्ये पण मराठीचे चार क्वेश्चन, इंग्लिशचे चार, जीकेचे तीन आणि लॉजिकल ॲबिलिटीचे चार क्वेश्चन आहेत. येते लक्षात? म्हणजे टोटल सिक्स्टी क्वेश्चन जे आहेत या चार नॉन टेक्निकल सब्जेक्टवरचे असणार आहेत. ठीक आहे. आणि या प्रत्येक ग्रुपमध्ये प्रत्येकी प्रत्येक सब्जेक्टचे चार चार आणि तीन असे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात आणि ग्रुपचा टाइम संपला की परत तुम्ही त्या सेक्शनवरती जाऊ शकत नाही. याला GROUP LEVEL TIMER असं म्हणतायत. ठीक आहे. असे चार सेक्शन आहेत, टोटल साठ क्वेश्चन असणार आहेत आणि त्याच्यानंतर मग फोर्टी क्वेश्चन जे रिमेनिंग आहेत ते तुमचे टेक्निकल सब्जेक्टवरचे असणार आहेत. म्हणजे लॅब टेक्निशियनचा जो काही टेक्निकल सिलेबस आहे, फार्मसीचा जो काही टेक्निकल सिलेबस आहे तुमचा त्यांनी डिक्लेअर केलेला, त्याच्यावरचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला परत सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे. हा GROUP LEVEL TIMER जो आहे तो प्रेझेंट असणार आहे DMER च्या एक्झामसाठी. आणि बघा ज्याच्यामध्ये टेक्निकल, आता तुम्हाला लक्षात येते की लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि फार्मासिस्ट यांच्यासाठी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही सेक्शन आहेत. हे आपण टेक्निकल नॉन टेक्निकल सेक्शनसाठी GROUP LEVEL TIMER बघितला, त्याच्यानंतर टेक्निकलचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणार आहात. पण असे काही पोस्ट आहेत ज्याला टेक्निकल सिलेबस नाहीये, फक्त नॉन टेक्निकल सिलेबस आहे, म्हणजे फक्त मराठी, इंग्लिश, जीके आणि रिझनिंग याच्यावरचेच क्वेश्चन विचारले जात आहेत. मग या केसमध्ये काय होणार आहे, वीस वीस क्वेश्चन असणार आहेत प्रत्येक ग्रुपमध्ये. त्यामध्ये पण मराठीचे तीन, इंग्लिशचे तीन, जनरल नॉलेजचे सहा क्वेश्चन आणि टेक्निकल डोमेनचे आठ क्वेश्चन असे वीस क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे. व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेली जी पदं आहेत fourteen for remaining fourteen technical cadre असे जे असणार आहेत त्याच्यासाठी बघा कशा पद्धतीचा एक्झाम पॅटर्न असणार आहे. तर मराठी लँग्वेज असणार आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, जनरल नॉलेज आहे आणि टेक्निकल डोमेनचे जे क्वेश्चन आहेत ज्याच्यामध्ये चाळीस क्वेश्चन इन्क्लुडेड आहेत ते त्याच सेक्शनमध्ये ऍड केलेले असणार आहेत. ठीक आहे. इथे नॉन टेक्निकल संबंधी फक्त सूचना दिलेल्या होत्या. आता टेक्निकल सेक्शन जिथे जिथे ज्या तुमच्या पदांना ऍड केलेला आहे त्याच्यासाठी कसा GROUP LEVEL TIMER आहे बघा एकदा. तर मराठी भाषेचे जे क्वेश्चन्स आहेत तीन क्वेश्चन आहेत, इंग्लिशचे तीन आहेत, जनरल नॉलेजचे सहा क्वेश्चन आहेत आणि टेक्निकल डोमेनच्या नॉलेजचे जे आहेत ते आठ क्वेश्चन आहेत आणि प्रत्येक सेक्शनमध्ये हे आठ क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. ठीक आहे. सेम वीस क्वेश्चन असणार आहेत. तुम्हाला हे वीस क्वेश्चन जे आहेत एटीन मिनिट्स म्हणजे अठरा मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे. अठरा मिनिटांचा एकदा वेळ संपला की त्या ग्रुपमधला कोणताही क्वेश्चन तुम्ही परत एकदा अटेम्प्ट करू शकत नाही. ठीक आहे. पुन्हा दुसरा ग्रुप बी तुमचा सुरू होईल, त्यामध्ये तीन क्वेश्चन मराठीचे, इंग्लिशचे रिमेनिंग तीन क्वेश्चन, जनरल नॉलेजचे सहा क्वेश्चन आणि टेक्निकल डोमेनचे आठ क्वेश्चन असे चार ग्रुप आहेत. ठीक आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये वीस क्वेश्चन प्रत्येकी असणार आहेत. अठरा मिनिटाचा टाइम आहे आणि नव्वद मिनिट एवढा वेळ तुम्हाला मिळणार आहे. याचा अर्थ दीड तासाचा वेळ तुम्हाला मिळणार आहे आणि प्रत्येक सेक्शनमध्ये आठ जे आहेत तुमचे टेक्निकल क्वेश्चन असणार आहेत. ठीक आहे.
तर अशा पद्धतीने टेक्निकल सेक्शन असणाऱ्या जी काही पदं आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीने हे एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे, तर ग्रुप वाईज टाइम टायमर तुम्हाला ॲप्लिकेबल केलेला आहे आणि खूप जास्त कॉम्पिटिशन जी आहे ती कमी करण्यासाठी हा ग्रुप लेवल टायमरचा जो पर्याय आहे तो वापरला जातो. ठीक आहे, त्याच्यामुळे घरी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करताना ग्रुप लेवल टायमर ज्या टेस्ट सिरीजमध्ये प्रेझेंट आहेत अशा पद्धतीच्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होऊन जाणार आहे घरीच. ठीक, आणि लक्षात ठेवताना एवढंच लक्षात ठेवा की तो सेक्शन जो आहे तुम्हाला दिलेल्या वेळेतच पूर्ण करायचा आहे. जर क्वेश्चन स्किप करत गेलात आणि तर तुम्हाला ते परत सॉल्व्ह करता येणार नाही. त्याच्यामुळे जर एखादा क्वेश्चन डिफिकल्ट वाटत असेल तर लवकर सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्या. रिमेनिंग जो काही वेळ असणार आहे त्या ग्रुप लेवल टायमरचा किंवा त्या ग्रुप त्या ग्रुपसाठी सॉल्व्ह करण्यासाठी दिलेला जो टाइम आहे त्याच्यामध्येच तुम्हाला तो क्वेश्चन जो आहे सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, टेक्निकल जे काही पोस्ट आहेत ज्याच्यामध्ये टेक्निकल क्वेश्चन्स पण विचारले जातात त्याच्यासाठी ग्रुप लेवल टायमर कसा असणार आहे, नॉन टेक्निकल क्वेश्चनसाठी जे काही पोस्ट आहेत त्यांच्यासाठी ग्रुप लेवल टायमर कसा असणार आहे, याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की DMER च्या एक्झाम जी आहे त्याचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, ग्रुप लेवल टायमर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सब्जेक्टसाठी कशा पद्धतीचे असणार आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये lab technician, lab assistant, pharmacist आणि A N M, G N M याच्यासाठी नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे, केवळ टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही जे आहे बॅच परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे वन इयर एवढी असणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, तुम्हाला गायडन्सची कमी वाटत आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.